जनावरांचा बाजार ठप्प, कुरेशी समाजाचा ऐतिहासिक निर्णय, बोधेगाव बाजारात शुकशुकाट. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीवर मनाई केल्याने जनावरांच्या बाजारामध्ये शुकशुकाट. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील गुरुवारचा जनावरांचा साप्ताहिक बाजार यंदा अक्षरशः ओस पडलेला दिसून आला. कारणही तसंच गंभीर. संपूर्ण महाराष्ट्रात कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीवर मनाई केली आहे. गोहत्या बंदीचा कायदा, हिंदू संघटनांचा दबाव आणि स्विंग परिषदेच्या अंमलबजावणीमुळे अनेक कुरेशी समाज बांधवांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केल्याचे आरोप आहेत. त्याच्या निषेधार्थ कुरेशी समाजाने राज्यभरात जनावरांची खरेदी विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर बोधेगावचा मोठा जनावरांचा बाजार शुकशुकाट असलेला दिसून आला. साताऱ्यापासून नांदेडपर्यंत आणि परभणीपासून नगरपर्यंत अनेक बाजारात हीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये यामुळे अस्वस्थता वाढली असून शासनाकडून स्पष्ट भूमिका मांडली जावी अशी मागणी होत आहे.
बाजाराची परिस्थिती मामा?
का अशी परिस्थिती काय सांगावं?
काय नेमकी परिस्थिती काय?
आणि नेमकं पाऊस आहे ना, वातावरण शांत आहे, सारख्याला रोग पडले, शेतकऱ्यांनी काय बोंब मारायची का?
हां हां हां. मग.
हा.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.